रस्त्याचे तीन तेरा गुजरात महाराष्ट्र सीमेवर असलेले मरोड गावातील ग्रामस्थ संतप्त आपल्या मरोड गावामध्ये मरोड आपल्या गावा खानबारा आणि नवापूर या रस्त्यावर असलेले गाव म्हणजे मरोड मरोड गावात आपण बघू शकतो की सार्वजनिक बांधकाम विभागाचा असलेला हा रस्ता या रस्त्यावर असे खड्डे पडले आहे नवापूर खानबारा रस्ता खूप खराब होईल मोठा मोठा खाडा पडला आहे नमस्कार आम्ही मरोडवाशी आमचा एक रस्ता हा जो आहे आमच्या गावातला रस्ता हा र हा रस्ता गुजरात आणि महाराष्ट्र बॉर्डरवर असल्याने काही अवजड वाहने जे आहे ते आपल्या टोल वाचवण्यासाठी भरपूर अशा रात्री किंवा अपरात्री पूर्ण दिवसभर असे अवजड वाहने चालतात ओव्हरलोड अवजड अवैधरित्या वाहतुकीमुळे मोठे मोठे खड्डे प्रशासनाचा दुर्लक्ष आठवड्याभरात ओव्हरलोड व वा अवजड वाहनांवर कारवाई करा अन्यथा रस्ता बंद करणार ग्रामस्थ खान बार नवापूर तालुक्यातील खांडबारा नवापूर रस्त्यामध्ये मरुड गाव हा महाराष्ट्र व गुजरात सीमा लगत असल्याने मोठ्या प्रमाणावर या रस्त्याचे वापर अनेक व्हील परवाना नवापूर तालुक्यातील खांडबारा नवापूर रस्त्यामध्ये मरुड गाव हा महाराष्ट्र <-wayload> व गुजरात सीमा लगत असल्याने मोठ्या प्रमाणावर या रस्त्याचे वापर अनेक विना परवाना ओव्हरलोडिंग व अवजड वाहन दिवसा डवळा बिंदास भरधाव वेगाने रस्त्याचा वापर करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे आपण बघू शकतो ही का ग्रामपंचायत ची विहीर खोदून दिली आहे का सार्वजनिक बांधकाम विभागाने कारण आपण इथून का मच्छीमारी करणार आहे का कारण इथं आपण या खड्ड्यातलं पाणी पिणार का या जर याच्यात आपण बघू शकतो गुडघ्यावडं पाणी आहे हे बघा गुटग्यावर पाणी आहे तर या याच्यावर या रस्त्यावरून अवजड वाहने जाऊ शकतात का सार्वजनिक बांधकाम विभागाला लाजा वाटल्या पाहिजे कारण त्यांनी नवापुरते खांबरायला कधी त्यांची गाडी गेली नाही का त्यांनी कधीही या रस्त्यावर गाडी आणली नाही का त्यांना कळलं पाहिजे की या रस्त्यावर भरपूर असे मोठे मोठमोठे खाद्य उजड हो वाहनांमुळे झालेले आहे तरी सार्वजनिक वाहन बांधकाम विभागाने या रस्त्याची दुरुस्ती येत्या आठ दिवसात जर झाली नाही तर हा रस्ता बंद पडेल आणि त्यांच्या जर ज्या संबंधित विभागाचे अधिकारी असतील त्यांच्यावर कायदेशीर कारवाईसाठी तक्रार करण्यात येईल तरी त्यांनी त्याची वाट पाहू नये आणि आठ आठ दिवसाच्या आत या रस्त्याची दुरुस्ती करावी या अवजड व ओव्हरलोडिंग वाहने भरधाव वेगाने रस्त्याचा वापर करत असल्याने दररोज अपघात होत आहे यामुळे ग्रामस्थांचा जीव धोक्यात येत आहे रस्त्याची दयनीय अवस्था होतच आहे परंतु यामुळे आमचे गावातील लहान लहान शाळेकरी मुलांचे जीव देखील धोक्यात असल्याचा मरोड येथील ग्रामस्थ म्हणतात मरोड गावामध्ये अवजड वाहने निघी निघी राहते बाटा खाडा कोडी के लायक शासनलती विनंती है के खाडा व्यवस्थित है खड़ी मुरुम मस्त टाकिन की बांधो जे खूब बणतणवी रहली है एकेदा टाइम वाला म गावा म ने जोड वाने लिंक है अवगत हा एही की किनहाती शासनलती विनंती है के ई वेरा आवा जो जे केडो तपे अधिकारी आवी न हाती ओडोमोडा खाडा कोडी दिया वाने न आने जड़ी आ मन खूब त्रास वी रहेलो है वे हाय खाडो है काय दिखाई ना या જમીનથી એક એકદો અધિકારી સુધા વેરા નહાલા તો આવે અને વેરી એવી જાય અને કોથી કોડી બી રહેલી હે દેખાઈ રહી હે કોઈ લાઈન લાગી હે ગાયા પોતા હતા મુરુમ પૂરી હાઇ એ બી લાદીરવાણી વોઠાય ત્યાં ખાતર શાસનાલ વિનંતી હાય કેડો તો અધિકારી આવે તો બીજું વાંધા અધી બાજુ લક્ષો ના ત્યાં બી લક્ષાડી કાઢી કરી કમ્પ્લેન કરી हे काय आहे मावते की गावकरिया वती की अशोक आरटीओ विभाग यांनी याकडे लक्ष घालावा गुजरात महाराष्ट्र सीमाचा वापर करणारे अवैधरित्या ओव्हरलोडिंग वाहनांवर कारवाई करावी तसेच रस्त्यांमध्ये झालेले मोठे मोठे खड्डे हे सार्वजनिक बांधकाम विभागाने लक्ष घालून दर्जेदार दुरुस्ती करून द्यावी अन्यथा सदर रस्ता ग्रामस्थ मार्फत बंद करण्यात येईल असा इशारा देण्यात आला आहे आणि हा रात्री बेरात्री रात्री ती तीन वेळा बसेस आणि आज एक मोठा ट्रक अटकला अडकला त्या याच्याने मोठे खड्डे पडले आहे आणि या गावात आता सध्या पाण्याची दुरवस्था होईल अशी परिस्थिती झाली आहे पाईपलाईन सुद्धा नुकसान झालेली आहे असे दररोज असे वेगवेगळे अपघात होण्याची शक्यता शक्यता आहे आणि भरपूर नुकसान झालेले आहे गावकऱ्यांचे तरी आपण जर बघितलं तर हे पूर्ण माती मातीचे जर सार्वजनिक बांधकाम विभागाला विभागाला पुस्ताच केली आणि जर आम्ही ते खड्डे बुजवण्याचे प्रयत्न करण्याचं सांगितलं तरी तिथून आम्हाला माहिती भेटली की ते खड्डे बुजवण्यासाठी माती टाकण्यात येत आहे कारण हा डांबरीकरण रस्ता आहे त्याच्यावर माती टाकली तर पर परवडणार नाही कारण त्याच्याने अजून आपण स्वतः बघू शकतो का आमच्या मागे पिकअप पिकअप वाहन आहे ते अडकले आहे एक अजून दहा मिनटाच्या पूर्वी आम्ही एक वाहन काढून दिलं मोठे अवजड आणि अजून लगेच एक माती मातीमध्ये अडकले आहे असे रोज दररोज असे वाहने अडकण्याचं काम चालू आहे तर खानबारा ते नवापूर या रस्त्यावरील मोठे खड्डे निर्माण झाले आहे या उजड वाहनांमुळे तरी सार्वजनिक बांधकाम विभाग आम्हाला वाटतं की हे हप्ते घेऊन ह्या रस्त्याला गाड्या सोडतात की काय का आर टी ओच्या परवानगीने असं चाललं आहे कारण आमच्या गावकऱ्यांचा भरपूर असा रोष आहे की ह्या अवजड वाहने बंद व्हायला पाहिजे म्हणून आम्ही सार्वजनिक बांधकाम विभाग व आर टी ओ साहेब यांना विनंती करतोय की आमच्या या रस्त्याला अवजड वाहनाची बंदी घालावी कारण अवजड वाहनांमुळे आमच्या रस्त्याचे नुकसान होतच होत आहे परंतु अपघात सुद्धा भरपूर होत आहे एवढंच बोलतो धन्यवाद तो रस्ता आहे वास्तविक हा गुजरात टू गुजरात टच होणारा रस्ता आहे आहवा टू ढांडोरा असा हा रस्ता असल्यामुळे स्टेट हायवे नाईन नंबर असा या हायवेचा नंबर असून हा एक लांब रूटचा रस्ता असल्यामुळे भरपूर वाहने या रस्त्याने ये जा करत असतात आज जर बघितलं तर नवापूर कारखान्यापासून तर खांडबाऱ्यापर्यंत पूर्ण निकृष्ट दर्जाचा रस्ता तयार झालेला असल्यामुळे जे ठेकेदार आहेत सार्वजनिक बांधकाम विभाग आहे यांचं पूर्णपणे या रस्त्यावरती दुर्लक्ष असल्यामुळे ह्या अशा घटना घडत आहे आज आमचं मरोड गाव असेल किंवा आमच्या शहीमध्ये एक आठ दहा दिवसापूर्वी तिथे सुद्धा एक अवजड वाहन अटकलं होतं टाउन ओव्हर लोड गाड्या या रस्त्याला परमिशन नसताना या रस्त्याला निघतातच कशा याकडे प्रशासनाचे पूर्णपणे दुर्लक्ष आहे आज या गावामध्ये पाण्याचा प्रश्न फार मोठा गंभीर आहे आज अशा दिवसांमध्ये एक या ओव्हरलोड वाहनांमुळे एकदम गंभीर अशी आमची पाईपलाईन तुटते लोकांना त्याच्यामध्ये त्रास होतो आमची लाईट सुद्धा या, या वाहनांमुळे काही गोष्टींमुळे त्रास होतो रात्री बेरात्री लाईट जाते लोकांना त्रास होतो तरी प्रशासनाला विनंती आहे खास करून विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला जो ठेकेदार आहे त्याने लक्ष धरून काम कर आता जे इथे पुराव करत आहे ते वास्तविक ही माती टाकलेली आहे हे तुमच्या समोर दिसत आहे ही अशी मातीने भराव करत असल्यामुळे हे एक लगेच एक वाहन काढलं नाही काढले तर लगेच एक वाहन इथे अडकलं आहे म्हणजेच रस्त्याने जाण्यासाठी एक मोटरसायकलला किती त्रास होतो रिक्षावाल्यांना गाडीवाल्यांना तरी प्रशासन किती लोकांचा जीव जाईल याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे तरी आमची विनंती आहे सार्वजनिक बांधकाम विभागाला आणि प्रशासनाला लवकरात लवकर हा रस्ता दुरुस्त करून एक तापटीप रस्ता बनवून वाहनवाल्यांना अवजड वाहन बंदे करून सगळ्या लोकांना ये जा करण्यासाठी एक दवाखान्यात येण्यासाठी सुद्धा रस्ता खराब असल्यामुळे खूप त्रास सहन करावला करावं लागत आहे तरी आमची विनंती आहे सर गावकरी मिळून की हा रस्ता लवकरात लवकर दुरुस्त करून मिळण्यास विनंती